आदिवासी महिलांनी केली नवनीत राणांनी दिलेल्या साड्यांची होळी. मेळघाटमध्ये वातावरण तापलं. मेळघाटमधील आदिवासी महिलांनी नवनीत राणांनी दिलेल्या साड्यांची होळी केली व नवनीत राणांनी दिलेल्या सर्व साड्या होळीमध्ये अर्पण करून नवनीत राणा यांचा निषेध व्यक्त केला व खासदार नवनीत राणांनी आदिवासी लोकांना जाळीसारख्या साड्या वाटल्याने आदिवासींमध्ये नाराजीचा सूर दिसत आहे. नवनीत राणांनी आदिवासींच्या भावनांशी खेळणे बंद करावे, असेही यावेळी आदिवासी लोक म्हणत होते. मेळघाटात वातावरण तापलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा खासदार नवनीत राणा या मेळघाटमधूनच लीड मिळाला होता. या निवडणुकीमध्ये सुद्धा नवनीत राणा यांना लोकसभा निवडणूक लढवणार याबाबत अजून संभ्रम आहे. मात्र खासदार नवनीत राणा हे गेल्या आठवड्यापासून होळी साजरी करण्याकरता मेळघाटमध्ये आहेत. मात्र अशातच आदिवासी भागातून नाराजीचा सूर उमटत आहे. नवनीत राणांनी दिलेल्या साड्या या जाळीसारख्या होत्या व त्यामुळे आदिवासी महिलांनी नाराजी व्यक्त करत त्या होळीच्या दिवशी त्या साड्यांची होळी करून पेटून दिले.
राणा ने दी है, इसमें पेटीकोट दिखता है और ऐसी साड़ी नवनीत राणा पहनती क्या? अगर वो पहनती होंगी तो हमको भी दे, नहीं तो आदिवासी लोगों को गुमराह मत करे.
मत करो.
नहीं तो हम ये साड़ी को होली जला देंगे और ये इधर चुन्नीखाना गांव में नवनीत राणा आनी नहीं चाहिए. हम आदिवासी लोगों को नवनीत
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.